येते ना, मग त्यासाठी.
बरोबर आहे.
नाहीतर मग काय आता रोज तुम्ही आता शूटिंग करताच, मग त्यामुळे चला लवकर काम केलं त्याने, है ना.
हो बरोबर आहे. ते महत्वाचे आहे, कारण लोकांना जे त्रास होणार होतं कमी झाला.
पावसा पाण्याचा त्रास कमी झाला.
बघायला बाकीचे काय गोष्टी राहिल्या ते पण पूर्ण करा.
लवकरात लवकर पूर्ण करावा. हा, हो, पूर्ण करा, म्हणजे हे पब्लिकला.
नमस्कार मंडळी, सर्वांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज सतरा जून आणि दापोली खेडमधील जेवढे प्रवास करणारे असतील किंवा आपले फुरुसचे जेवढे ग्रामस्थ मंडळी असतील त्यांच्यासाठी ही आजची खूप महत्त्वाची बातमी आहे आणि आनंदाची बातमी आहे की जो आपला खेड दापोली येथील जो आपला फुरूस गाव आहे तिथे जो आपला अर्धवट पूल होता तो आता फायनली पूर्ण झालेला आहे. हो, जे ऐकला ते खरं आहे की आपला जो अर्धवट पूल आहे तो फायनली पूर्ण झालेला आहे. तर आपण तिथे जातोय आणि नक्की हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि बघूया तिथे आता नेमकं आता कशा प्रकारे पूर्ण केलेलं आहे काम. आणि जर ही तुम्हाला बातमी आवडली तर नक्की मला सुपर thanks देऊ शकता. तिथे आपला शेअर आपण करतो व्हिडिओ किंवा लाईक करतो किंवा सबस्क्राईब करतो, त्याच बाजूला सुपर thanks आहे. हाच तो Bridge तो बरेच दिवस अर्धवट राहिलेला आणि फायनली तो पूर्ण झालेला आहे. आता बऱ्यापैकी अजून एक ऐंशी टक्के बोलता येईल किंवा सत्तर टक्के काम झालेलं आहे. आता थोडंफार साईडचं जे काय काम राहिलं आहे ते काय आज ना उद्या करून टाकतील, पण जो मेन रोड चालू करायचा होता मुख्य मार्ग तो फायनली झालेला आहे. तर ही बातमी पुन्हा एकदा सांगतो, रिपीट करतो की जेवढं होईल तेवढं लोकांना शेअर करा, कारण काही मंडळी असतील किंवा काही प्रवासी असतील आपल्या दस्तुरी ते आपलं पालघर साईडने जात आहेत किंवा देवसडे साईडने जात आहेत किंवा दापोलीवाले इकडून असे उलटा प्रवास करतायत आणि जास्त त्यांचा पेट्रोल जात असेल किंवा त्यांना जो त्रास होत असेल पावसामुळे तो आता लोकांना कमी होईल. सो जेवढा होईल तेवढा शेअर करा. आणि इथे दोन तीन कामगार मंडळी असतील त्यांच्याशी बोलू. तर दादा बोला, आता आपलं फायनली चालू झालेला आहे रस्ता, तर तुमचं काय दोन शब्द असतील तर सांगा.
हो, चालू झाला आहे. दोन शब्द काय, आता लवकरात लवकर पूर्ण करावा.
बाकीचे काय गोष्टी राहिल्या ते पण पूर्ण करा.
हा, हो, पूर्ण करा, म्हणजे हे पब्लिकला त्रास नको. आम्ही
हा, तर हा पूल फक्त टिकू द्या पावसाळ्यापर्यंत, बरोबर, बाकी काय नाही.
हो हो.
चालेल, मग आपण जाऊ आता, बघूया जेवढे आता मंडळी भेटतात गावचे वगैरे त्यांच्याशी बोलणं करूया, जेवढे असे प्रवासी असतील त्यांच्याशी बोलणं करूया.
<laughs> माणसाच्या चेहऱ्यावर खुशी बघू शकता की त्यांना खूप आनंद झालाय की फायनली रोड झालेला आहे. आपले अजून एक येत आहेत, त्यांच्याशी बोलूया आपण. आपण मत घेऊया लोकांचं इथे येऊन.
हो जरा दादा,
दादा मत सांगा तुमचं काय, फायनली आपला रस्ता झालेला आहे.
तुमच्या ॲडव्हर्टायझिंगमध्ये सर्व जागे झालेले दिसत आहेत. हा <laughs>
<laughs> बोला मग तुमचं काय दोन शब्द आहे त्याबद्दल जो आपला.
नाही, मी म्हणतो काय की जे अडचण होती ती दूर झाली, कमीत कमी लोकल माणसासाठी.
हा
कारण काय आहे की येण्या जाण्याचा लय त्रास होता आणि जरी लहान गाड्या जातात तरी पण लोकांची सोय होते ना, मग त्यासाठी.
बरोबर, हम्म बरोबर आहे,
नाहीतर मग काय आता रोज तुम्ही आता शूटिंग करताच, मग त्यामुळे चला लवकर काम केलं त्याने, हा ना, आणि म्हणजे ते अडचण दूर झाली.
हो बरोबर आहे, बरोबर आहे.
बाकी आता सकाळी आलं, चला चला बनवा बनवा.
हो आता चालू, चला ओके. तर आपण असं जेवढे आपले गावकरी मंडळी असतील, ग्रामस्थ मंडळी असतील त्यांच्याशी बोलणं करूया. आणि हाच तो पर्यायी मार्ग वाहून गेला होता आणि माझ्या याबद्दल बऱ्याचसे व्हिडिओ आहेत, त्या तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर तुम्ही पहा. झाला ना? <laughs> तर बघा तर तुम्ही माणसाचा आनंद वगैरे, प्रत्येक च्या चेहऱ्यावरती हसू आहे. तर आपण यांच्याशी बोलू. दादा बोल, फायनली आपला रस्ता झालेला आहे. जे लोकांना त्रास होत होत वगैरे ते आता कमी झालंय.
कमी आहे, कमी झाला. हो.
तर हे रात्रभर वाटतं काम इकडे चालू केलेलं काय, बरं आहे.
हो हो.
एक छोट्या मोठ्या गाड्या काय असो चालू झाल्या ते महत्वाचे, कारण लोकांना जे त्रास होणार होतं कमी झाला बघायला गेलात तर.
पावसा पाण्याचा त्रास कमी झाला, कमी झाला, कमी.
आता जे इमर्जन्सी असतील, जे काही गोष्टी मेडिकल असेल काही किंवा शाळा पोरांच्या शाळा चालू झाल्या आहेत त्यांची तर एक सोय झाली की दररोजच्या प्रवासाने ज्यांना उलटा प्रवास करायला लागायचा.
हो हो.
तर बघू शकता आता छोट्या मोठ्या गाड्या, अजून तर बस चालू नाही केलेल्या आहेत, तेही चालू करतील, कारण हे थोडंसं एक नव्वद टक्के ऐंशी टक्के काम झालेलं आहे, थोडंफार बाकीचे कामं करून घेतील. आता तरी पाहू शकता की टू व्हीलर येते इथून वगैरे, पाहू शकता लोक इकडे तिकडे बघत चालले आहेत. ते बघ कसं काय झालं, कालपर्यंत तर बंद होतं, आज लगेच चालू झालं. थोडं आपण खाली जाऊया, कारण बंद केलेलं आहे इथून. तर मस्त ऊन आलेलं आहे.
छत्री बंद करतो. तर आता मी जातोय घरी आणि ही जी ब्लॉग आहे किंवा ही जी गुड न्यूज आहे किंवा ही आपली बातमी आहे ही लवकरात लवकर शेअर करा, कारण जेवढे दापोलीकर असतील किंवा खेडवाले असतील किंवा वाकोलीतले असतील या बाकी जेवढे मध्ये गाव येतात दापोली ते खेडमध्ये, त्यांना ही बातमी लवकरात लवकर पोचली पाहिजे, कारण आपला दापोली खेड मुख्य मार्ग फायनली चालू झालेला आहे आणि तो जो अर्धवट पूल होता तो फायनली पूर्ण झालेला आहे. सो असाच एक पुन्हा एकदा नवीन ब्लॉग घेऊन येईन, तोपर्यंत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.